नमस्कार मित्रांनो, आपण सगळ्यांचं डबल अकॅडमी पुणेमध्ये Teacher Factory चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपली सेट भरती परीक्षा ही अवघ्या 50 दिवसावर या ठिकाणी राहिलेली आहे. तर मित्रांनो, या 50 दिवसामध्ये थोडं 2-4 दिवस शिल्लक असतील. या 50 दिवसाची आपण या ठिकाणी एक स्ट्रॅटर्जी पाहणार आहे. नेमकं आपण कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त आपण अभ्यास कसा करायचा आहे याची एक पूर्ण प्लॅनिंग या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे तुमच्यापैकी बरेच विद्यार्थी या ठिकाणी आतापर्यंत मागील परीक्षा सुद्धा दिल्या असतील, मात्र त्यांचं काही कारणामुळे किंवा काही मार्क्समुळे त्यांचं या ठिकाणी पेपर थांबला असेल किंवा त्यांचं या ठिकाणी ते पास झाले नसतील, तर त्याचे बरेचसे कारण या ठिकाणी आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तसे प्रॉब्लेम येतील नाही आणि काही विद्यार्थी हे एकाच प्रयत्नामध्ये या ठिकाणी सेट परीक्षा उत्तीर्ण तुम्ही होऊ शकाल. तर ते काय काय कारण आहे, त्याचं नेमकं आपण कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे त्याची आपण माहिती पाहूया. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहित आहे आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2, किती पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन या ठिकाणी आपल्याला काय आहेत, विषय आहेत. तर या दोन विषयामध्ये आपल्याला जो दिवसाचा कालावधी आहे तो आहे 50 दिवस. म्हणजे या ठिकाणी 50 दिवसामध्ये आपल्याला पेपर 1 आणि पेपर 2चा या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. जर या ठिकाणी मिनिमम तुम्हाला दिवसाचा मिनिमम हा जर पेपर तुम्हाला क्रॅक करायचा असेल तर दिवसाचा कमीत कमी या ठिकाणी तुम्हाला 10 तास, कमीत कमी 8 तास, 8 ते 10 तास या ठिकाणी तुम्हाला काय अभ्यास करणं आहे. जर तुम्ही दिवसाचे 8 ते 10 तास अभ्यास करत असाल तर साधारणतः आपल्या दिवसाच्या अभ्यासाचे आपण अभ्यासाचं नियोजनानुसार किती टप्पे करायचे आहेत, 2 टप्पे करायचे आहेत. म्हणजे पहिल्या 4 तासामध्ये तुम्ही पेपर 1चा अभ्यास करायचा आहे. किती, पहिल्या 4 तासामध्ये पेपर 1चा अभ्यास करायचा आहे. मग तुम्ही 4 तास 10 तास करत असाल तर 4 तास, 6 तास करत असाल तर 3 तास, अशा प्रकारे तुमचं अभ्यासाचं तुम्ही काय करायचं आहे नियोजन. तुम्ही जर 12 तास करत असाल तर या ठिकाणी जो स्लॉट आहे या स्लॉट 1 मध्ये, याला आपण स्लॉट म्हणूया, स्लॉट 1 मध्ये पेपर 1चा अभ्यास करायचा, स्लॉट 2 मध्ये पेपर 2चा अभ्यास करायचा, की जो या ठिकाणी 4 तास, 5 तास, 3 तास आपापल्या हिशोबानं किती तास या ठिकाणी तो स्लॉट असू शकता. असं तुमच्या दिवसाचं तुम्ही काय करायचं, अभ्यासाचं नियोजन करायचं. बरेच विद्यार्थी या ठिकाणी काय करतील की एक महिना पेपर 1चा अभ्यास करतील, एक महिना पेपर 2चा करतील. तर मित्रांनो, कृपा करून असं जनरली करू नका. त्याचं कारण काय, असं जर तुम्ही केलं तर या ठिकाणी तुमची रिव्हिजन होणार नाही आणि याच्यामध्ये सुद्धा तुमचा हा तुमचाच फायदा आहे, कारण की प्रत्येक टॉपिक हे परीक्षेच्या दिवसापर्यंत तुमच्या स्मरणात असणं आवश्यक आहे. काय आवश्यक आहे, तुमच्या स्मरणामध्ये असणं आवश्यक आहे. पेपर 1चा या ठिकाणी आता तुम्हाला एकूण आहे 10 टॉपिक. पेपर 1चे किती टॉपिक आहेत, 10 टॉपिक आहेत. तसंच तुम्हाला पेपर 2चे सुद्धा 10 टॉपिक आहेत. किती आहेत, 10 टॉपिक या ठिकाणी आहेत. तर आपल्याकडे दिवस आहेत 50, 50 दिवस आहेत. म्हणजे या ठिकाणी जर आपण विचार केलं 10 टॉपिकला जर आपण डिवाइड केलं, 50 दिवसाला जर आपण 10 टॉपिकनं डिवाइड केलं तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दिवस आहेत 50, 50 दिवस भागेला 10 टॉपिक किती आहे, 50 दिवस भागीला 10 टॉपिक आपल्याला सगळे टॉपिकवरून नजर या ठिकाणी फिरवायचे आहे. भलेही एखादा टॉपिक तुमचा कमजोर असेल किंवा तुम्हाला जर मटेरियल उपलब्ध नसेल तर मात्र तुम्ही त्याची तयारी करू शकत नाही. मात्र त्याचं कुठलंही चिंतन करायचं नाही, कारण की आपला जो बॅच आहे आपल्या बॅचमध्ये आपण पेपर 1चे सर्वचे सर्व 10 टॉपिक त्या ठिकाणी तुमचे काय करणार आहे, कव्हर करणार आहे. आणि विशेषतः मित्रांनो या ठिकाणी तुमचे जे 10 टॉपिक आहेत या पॅटर्नप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला तर मित्रांनो तुमचं एकाच प्रयत्नामध्ये सेट परीक्षा ही निघाल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे या ठिकाणी 10 टॉपिकनं जर डिवाइड केलं तर तुम्हाला एका टॉपिकसाठी किती वेळ आला, एका टॉपिकसाठी तुम्हाला 5 दिवस आले. किती दिवस आले? एका टॉपिकसाठी तुम्हाला 5 दिवस आले. मग या ठिकाणी बघा, या ठिकाणी पहिल्या 5 दिवस, आता या ठिकाणी तुम्ही पहिल्या टॉपिकला 5 दिवस, दुसऱ्या टॉपिकला 5 दिवस, तिसऱ्या टॉपिकला 5 दिवस, चौथ्या टॉपिकला 5 दिवस, पाचव्या टॉपिकला 5 दिवस. तर असं जर या ठिकाणी तुम्ही तुमचं अभ्यासाचं नियोजन केलं तर 50 दिवसामध्ये तुमचे 10 टॉपिक आरामशीर त्या ठिकाणी काय होतील, कव्हर होतील. हा एक मार्ग तुम्हाला या ठिकाणी आहे. आणि पेपर 2चं सुद्धा तुमचं पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा असं जर केलं तुम्ही प्रत्येक टॉपिकला लक्षात ठेवा, तुमचा अभ्यासक्रम कितीही असू द्या, तुमचा अभ्यासक्रम कितीही असू द्या, एका टॉपिकला तुम्ही 5 दिवस द्यायचे आणि 5 दिवसामध्ये तो तुमचा टॉपिक संपला पाहिजे म्हणजे संपला पाहिजे. काय झालं पाहिजे? संपला पाहिजे म्हणजे संपला पाहिजे. अन्यथा तुमचे इतर टॉपिक्स तुमच्या नजर खालून जाण्यापासून रुकतील आणि 2 टॉपिकवरच तुम्हाला 10-20 दिवस जर तुमचे वाया गेले तर मित्रांनो जास्त मार्क्स पडणार नाहीत. याच्यासाठी तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं नियोजन तारीखनुसार या ठिकाणी करायचं आहे. उदाहरणार्थ 12 तारखेपासून तर 17 तारखेपर्यंत हा टॉपिक शिफ्ट 1 म्हणजे स्लॉट 1ला हा टॉपिक, स्लॉट 2ला हा टॉपिक, असं तुमचं टोटल काय असलं पाहिजे, तुमचं नियोजन पाहिजे. 18 तारखेपासून तर कोणता टॉपिक कसा करायचा, 19 या ठिकाणी जो बी तुमचा पुढचा स्लॉट येईल 18 तारीखपासून तर 23 तारीखपासून पुढे 24 तारीखपासून तर 24 आणि 5 28 तारीखपर्यंत, 29 तारीखपर्यंत असं तुम्ही अभ्यासाचं नियोजन करा. आणि इथं स्लॉट 1 आणि स्लॉट 2 ऑलरेडी तुमचं त्या ठिकाणी दिलेलंच आहे. म्हणजे इकडे तारीख लिहायची, इथं स्लॉट 1 मध्ये या 5 दिवसामध्ये पहिला टॉपिक, दुसरा टॉपिक, तिसरा टॉपिक, चौथा टॉपिक, जे काय तुम्हाला सिक्वेन्स घ्यायचं असेल त्या टॉपिकनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. असं जर अभ्यासाचं नियोजन केलं तर मित्रांनो कमीत कमी वेळेत तुमचे सर्व टॉपिक्स त्या ठिकाणी कव्हर होतील आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स मिळतील. आता या ठिकाणी झालं, हे झालं टॉपिकचं. आता सोडवायचे आहे तुम्हाला टेस्ट सिरीज. काय करायचं आहे आता तुम्हाला सोडवायची आहे टेस्ट सिरीज, कारण की नुसतं टॉपिकचा अभ्यास करून मित्रांनो या ठिकाणी तुमचा अभ्यास होणार नाही. तर डबल ओ अकॅडमीने या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज दिलेल्या आहेत. पेपर 1च्या 10 टेस्ट सिरीज आणि पेपर 2च्या सुद्धा 10 टेस्ट सिरीज या ठिकाणी तुम्हाला आपण अवेलेबल केलेल्या. त्या टेस्ट सिरीज आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे डबल ओ अकॅडमी पुणे या ॲपवर तुम्ही कॉल करून सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा त्या ॲपवर जाऊन तुम्ही पेपर 1 पेपर 2चे जे टॉपिक्स किंवा बॅचेस आहेत त्या तुम्ही काय करू शकता, जॉईन करू शकता. तसंच मित्रांनो या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, जे तुमचे 10 टॉपिक आहेत, आता या ठिकाणी तुम्ही तारीख लिहू शकता. मग सांगितल्याप्रमाणे 12 ते 17, 18 ते 23 हे या ठिकाणी पहिल्या स्लॉटमध्ये तुम्हाला वाचायचे, दुसऱ्या स्लॉटमध्ये दुसरे तुम्हाला या ठिकाणी 10 टॉपिक दिलेले आहेत. अध्यापनाचा विषय, संशोधन विषयक दृष्टिकोन, उतारे, संदेशवहन, अंकगणित, तर्कशास्त्र, आकडेवारी, माहिती, जनता, वय, शिक्षण वगैरे वगैरे या ठिकाणी दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला 10 टेस्ट आपण अवेलेबल केलेले आहेत. आपली जी बॅच आहे या बॅचमध्ये तुमच्या याच्या शॉर्ट नोट्स काय दिलेले आपण याच्या तुम्हाला शॉर्ट नोट्स दिलेले आहेत आणि एका एका टॉपिकचे किती तुमचे 10 टॉपिक आहेत, या एका एका टॉपिकचे आपण 100-100 प्रश्न या ठिकाणी तयार केलेले आहेत. किती प्रश्न तयार केलेले आहेत? 100-100 प्रश्न तयार केलेले आहेत की जेणेकरून त्या प्रश्नांचा आपण आपल्या बॅचमध्ये काय घेणार आहे, सोल्युशन घेणार आहे. म्हणजे त्या टॉपिकच्या बाहेर तुमचा प्रश्न हा कोणत्याही जाणार नाही, म्हणजे जाणार नाही. म्हणजे याचं तुम्ही काय करायचं, काळजी करायची गरज नाही. हे जे पूर्ण टॉपिक्स आहेत, तर एक मी दुसरा अजून एक व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओमध्ये कोणत्या टॉपिकचं आपण काय वाचायचं तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहायचा आहे की जेणेकरून उदाहरणार्थ संदेशवहन, तर संदेशवहन या टॉपिकवर आपल्याला कोणकोणते प्रश्न विचारू शकतात याची संपूर्ण माहिती आपण त्या ठिकाणी घेतलेली आहे. वाटलंच तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी की बघा अध्यापनमध्ये कोणत्या आपल्या टॉपिकवर लक्ष कव्हर करायचं आहे, या ठिकाणी सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर संशोधन योग्यतामध्ये कोणत्या टॉपिकवर लक्ष कव्हर करायचं आहे. तर मित्रांनो असे आपण पूर्ण 10 टॉपिकचे 10 IMP मुद्दे सुद्धा घेतलेले आहेत. तर त्या मुद्द्यावर जर तुम्ही भर दिलं तर तुमचा जास्तीत जास्त अभ्यास त्या ठिकाणी होऊ शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघू शकता MH SET भरती परीक्षेची आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी आहे. ही बॅच मित्रांनो तुम्हाला लाईव्ह स्वरूपाची आहे आणि हिचे लेक्चर तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. काय आहेत? रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. तसंच पेपर 2 साठी आपल्या काही बॅचेस आहेत, त्या बॅचेसमध्ये आहे इकॉनॉमिक्स, कॉमर्स, मराठी, इंग्रजी, या ठिकाणी एज्युकेशन अशा महत्त्वाच्या काही पेपर 2च्या बॅचेससुद्धा आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत, ज्या बॅचेसमध्ये तुम्हाला लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील, ई बुक असतील, टेस्ट सिरीज असतील आणि नोटसुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी काय आपण ई बुक स्वरूपामध्ये नोटसुद्धा अवेलेबल केलेले आहे. तसंच जुन्या प्रश्नपत्रिका आहेत PYQ, तर हे PYQ सुद्धा तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तसंच हे रेकॉर्डेड लेक्चर तुमच्या वेळेनुसार तुम्ही डाउनलोड करून तुम्हाला वाटेल तितक्या वेळा तुम्ही ते पाहू शकता. तसंच आपले सर्व कोर्सेस हे आयफोनवर तसंच आयफोन, लॅपटॉप, कम्प्युटर आणि अँड्रॉइड मोबाईल तिन्ही ठिकाणी आपले काय अवेलेबल आपण केलेले आहेत. तर ही बॅच मित्रांनो तुम्ही ताबडतोब जॉईन करून तुमचे फास्ट ट्रॅकमध्ये रिव्हिजनसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स या परीक्षेमध्ये काय मिळवता येणार आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
सगळ्यांना या ठिकाणी बेस्ट ऑफ लक देतो. जास्तीत जास्त टेस्ट सिरीजचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला जो तुमचा संभाव्य स्कोर आहे तो त्या ठिकाणपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. बाकी डबल अकॅडमी तुमच्यासोबत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर दररोज आपण बरेचसे लेक्चर या ठिकाणी घेत असतो. व्हिडिओ शेवट पण पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद. तुमचे काही प्रश्न असतील तर या नंबरवर तुम्ही मला विचारू शकता. तुमच्यासमोर दिलेला आहे 8010457760 हा नंबर दिलेला आहे, याच्यावर तुम्ही संपर्क करायचा आहे. Thank you.